नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अन्नदात्याचा गौरव या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीन कापूस अनुदानामध्ये तुमच्या त्या लिस्टमध्ये नाव आलं आहे की नाही हे कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलवरतून चेक करू शकता याबद्दल या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, जराही न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला तुमचं यादीमध्ये नाव आलं आहे की नाही हे बघण्यासाठी U A T S C agri D B T dot Maha it government dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्यानंतर फार्मर सर्च या बटनावरती क्लिक करून तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि त्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून व्हेरिफिकेशन बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फार्मर लिस्ट पेजवरती आल्यानंतर तुमचा जो राज्य आहे आणि तालुका, जिल्हा आणि गाव टाकून सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सर्वात शेवटी जे आहे तर तुमच्या जे तुमच्या ज्या जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांना जे आहे तर यादीमध्ये नाव आलेलं आहे हे तुमच्यासमोर दिसायला बघायला तुम्हाला मिळून जाईल. तर त्याच्यानंतर तुम्हाला तिथे फक्त दहा दहा शेतकऱ्यांची नावे तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्हाला पुढच्या पेजवरती जाऊन तुमचं नाव तिथे बघायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलवरतून तुमचं जे आहे तर सोयाबीन कापूस अनुदानामध्ये नाव आलं आहे की नाही हे चेक करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. तर भेटूया परत एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.